राजा राजासारखं मन, त्याचे नाव दत्तात्रय मामा भरणे. इंदापूर तालुक्याचं नाव अख्खा महाराष्ट्रभर ज्यांचं नाव गाजतंय, इंदापूर तालुक्याचं नाव ज्यांच्यामुळे अख्खा महाराष्ट्रभर गाजतंय, अशा आपल्या सर्वांचे लाडके मामा अण्णासाहेब कोकाटे पाटील, शंभूराजे हनुमंत कोकाटे पाटील यांचे या ठिकाणी आगमन होत होत आहे. त्यांचं मनपूर्वक सरकारचं स्वागत आहे. मनासारखा राजा, राजासारखं मन, त्याचे नाव दत्ता मामा भरणे. अरे येऊन येऊन येणार आयफोन, दत्ता मामा शिवाय आयफोन.
खरंच आहे मित्र हो, मनासारखा राजा आणि राजासारखा मन म्हणजे भरणे मामा.
लोक कुठल्या झाडाला फळ दगड मारतात? ज्या झाडाला फळ आहे त्या झाडाला दगड मारतात. त्यामुळे त्याच्या विरोधकावरती, अफवावरती विश्वास न ठेवता आपल्या भागातनं चांगल्या प्रकारचं मतदान कसं होईल, आपल्याने काय होईल, गावात काय प्रमुख असतात, नाहीतर लय तो पुढं पुढं करतोय त्याची जिरवा, अरे बाबा त्याची जिरवायचा पण माझी जिरव त्याचं काय? त्यामुळे जिरवा जिरवीचं काय करू नका. चांगल्या प्रकारचं मतदान झालं तर एका दोघा व्यक्तीमुळे नको नाही, त्याचं श्रेय तुम्हा सगळ्यांना बाबांना मिळणार आहे. त्यामुळे उद्या दहा तारखेला, वीस तारखेला होणाऱ्या टाइम आता अर्धाच मिनिट राहिला, ठीक आहे. मी तुम्हाला एवढंच सांगेन, जे माझं चिन्ह आहे घड्याळ, या घड्याळाला आपण सर्वांनी मतदान करावं ही विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पायाखालची वाळू सरकली आणि नाव घेताय कुणाचं? माझं. जसं क्रांतिकारकांचं आद्य क्रांतिकारक असते ते, तसं यांचं आद्य विरोधक कोण असा जर प्रश्न विचारला तर ह्या तालुक्यामध्ये डोळे झाकून माणसं माझं नाव घेतात. कायम यांच्या राजकीय जन्मापासून काय विरोध केलेला मी मनुष्य आहे, त्यामुळे यांच्या पाठीशी उभं राहण्याचा प्रश्नच येत नाही. आणि तुमच्या पाठीशी उभं राहायचं म्हणजे काहीतरी तुम्ही काम केलं पाहिजे ना. आता तुम्ही काय केलं आणि दत्तामामांनी काय केलं हे सगळंच आतापर्यंतच्या वक्त्यांनी सांगितलं. खरं आहे का खोटं आहे? हे काही सगळे जे बोलले ते सत्य आहे आणि सत्याच्या पाठीशी उभं राहायला वाघाचाच काळीज लागतं. त्यामुळं बावडेकर मंडळींना तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जातीपातीच्या राजकारणाला भुलू नका, कुठल्याही आर्थिक असलेल्या या गोष्टीला भुलू नका. जे काही आजपर्यंत आपला विकास झाला, चेष्टा नाही आहे. तीन साडेतीन वर्षाच्या एवढ्या फक्तशा काळामध्ये सहा हजार कोटी रुपये विकासाचा निधी आणला. संपूर्ण तालुका सुजलाम सुफलाम झालेला आहे. प्रश्न काही उरलेले आहेत पाण्याचे वगैरे, जे काही ते उरलेले प्रश्न आहेत उरलेल्या काळामध्ये ते मार्गी लावतील. दत्तामामा निवडून आले तर राज्याच्या राजकारणामध्ये अजितदादांना ताकद मिळणार आहे. आणि अजितदादा कोण? अजितदादा या पाठीशी का उभं राहायचं? दत्तामामा भरणेच्या पाठीशी का उभं राहायचं? महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी बसला तर हा पुणे जिल्हा, या पुणे जिल्ह्यात एकवीस मतदारसंघ. तुम्हाला सगळ्यांना मी विचारतो, याआधी झालेले आमदार मंत्री आणि आता होत असलेले आमदार आणि मंत्री या सगळ्यापेक्षा अजितदादाचं काम उजवं आहे की नाही?
हॅलो, हा बोला की. काय
दादा तिथं बसले तर महाराष्ट्र सांभाळतात.
बंद करू का?
महाराष्ट्र सांभाळत असताना पुणे शहर, पुणे जिल्हा, पुणे ग्रामीण हे सगळा भाग सांभाळतात.
हो हो, नाही करत.
या पुण्याला झुकतं माप देतात, पुणे जिल्ह्याला झुकतं माप देतात.
हा,
इथं सूरज भैयांनी सांगितलं झुकतं माप म्हणजे किती?
आवा आवाज आहे नाही, काय म्हणता? इशारा काय?
एकाच पुणे जिल्ह्यातल्या एकाच इंदापूर तालुक्यामध्ये साडेसहा हजार कोटी रुपये आहे.
तुम्ही कुठं आहे?
आणि तसेच पुणे जिल्ह्यातल्या ग्रामीण भागामध्ये शहरामध्ये दादांच्या माध्यमातून तीन हजार, चार हजार, पाच हजार, आपल्या इथं तर साडेसहा हजार कोटी रुपये विकासाचा निधी येतो.
नाही करत बंद. बर.
जर दत्तामामांना निवडून दिलं तर त्या ठिकाणी अजितदादांची ताकद वाढणार आहे. आणि अजितदादा तिथं ताकदीनं उभे राहिले, तिथं ताकदीनं त्या मंत्रिमंडळामध्ये बसले की निश्चित पद्धतीनं पुन्हा एकदा ही विकासाची गंगा जशी मागं दोन तीन वर्षामध्ये वाहते तितक्याच वेगानं या इंदापूर तालुक्यामध्ये आल्याशिवाय राहणार नाही.
हा, नाही नाही.
या परिसरातले अजून काही प्रश्न निश्चित राहिले असतील, सगळे शंभर टक्के प्रश्न सुटले असं मी म्हणणार नाही. अरे वीस वर्षात त्यांना सोडवता नाही, बॅकलॉग काय सोड.
आपला मनोगत व्यक्त करतील.
उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, बारा मिनिटं राहील, दहा मिनिटं राहिले, त्यामुळे आदरणीय सर्वच भाजप, शिवसेना, आर पी आय, युतीचे सगळेच घटक, आदरणीय व्यासपीठ, बंधू आणि भगिनींनो, वीस तारखेला बुधवारी आपण सर्वांनी मला मतदान करावं, मतदान रूपी आशीर्वाद द्यावा ही विनंती करण्यासाठी आज आम्ही सगळेजण आलेलो आहोत. माझ्या अगोदर सर्वांचीच शेवटचं भाषण दादांचं आपण सर्वांनी ऐकलं, चव्हाण साहेबांचं ऐकलं, तर सगळेच सर्वच आदरणीय संजीवभाऊ असतील, शिवाजीराव असतील, सर्व पक्षाचे पदाधिकारी बंधूंनो, निश्चित प्रकारे आपण सर्वांनी, आपल्या सर्वांना माहित आहे की आपल्या भागातली कामं, आपल्या भागातला विकास याविषयी आपल्या सर्वांना सविस्तर अशी माहिती सर्वांना बाबांना सांगितलं. तुम्हा सर्वांना माहित आहे की गेली पाच वर्ष माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी या तालुक्यामध्ये विकासाचा निधी किती आणला, कुठल्या गावात आणला, याचा आपण आपल्याला माहिती आहे की आपण पॉम्पलेट आपल्या सर्वांना प्रत्येक गावामध्ये दिलेलं आहे. विशेषतः या तालुक्यामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे की मुस्लिम समाजाला स्पेशल निधी या तालुक्यामध्ये यापूर्वी कधी पूर्वी मिळाला नव्हता. तो स्पेशल निधी देण्याचा काम माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी अजितदादा साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये केलेला आहे. मुस्लिम समाजामध्ये आपल्या विषय सांगायचा झाला तो जो मालवणचा दर्गा आहे इंदापूरचा, त्या दर्ग्यामध्ये दर्ग्याला निधी देताना शेजारीच असलेला चांदसोली बाबाचा मुस्लिम समाजाचा जो दर्गा आहे, या दर्ग्याला पण आपण बाबांना निधी हा निश्चित प्रकारे दिलेला आहे. त्यामुळे सांगायचं मी तुम्हाला एवढंच सांगायचं की माझं तुम्ही भाषण ऐकलं असेल, हिंदू मुस्लिम आम्ही भाई भाई आहोत, आमच्या सर्वांचं रक्त हे लाल आहे, हे ठणकावून सांगणारा या राज्यातला मी बाबांनो आमदार आहे. मागासवर्गीय बंधू असतील, मागासवर्गीय आमचे बंधू असतील, त्यांच्यासाठी मागासवर्गीय वस्तीमध्ये अधिकचा निधी या तालुक्यामध्ये यापूर्वी कधी आला होता का? परंतु निश्चित प्रकारे निधी आणण्याचा प्रयत्न सुद्धा आपण सर्वांनी केलेला आहे. मी सांगायचं तात्पर्य एवढं की निधी खूप दिलेला आहे, वाडी वस्तीमध्ये दिलेला आहे, गल्ली गल्लीमध्ये दिलेला आहे. तेव्हा मला तुम्हाला एक विनंती करायची, शासनाच्या वतीने आमच्या समोर बहिणी आहे, लाडक्या बहिणींना सुद्धा त्यांना एक आर्थिक पाठबळ मिळावं म्हणून बहिणींना पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला दिले. अजून निधी आपल्याला वाढवायचा आहे, पंधराशेचा एकवीसशे रुपये करायचा आहे. अशा अनेक योजना आमची लाडकी बहीण असेल, लाडकी लेक असेल किंवा आमच्या महिलांसाठी तीन गॅस सिलेंडर मोफत असतील, शेतकऱ्यांसाठी मोफत वीज असेल, असे चांगले निर्णय हे सरकारच्या माध्यमातून बंधूंना घेतलेले आहे. तर मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, सरकार तुमच्या बरोबर आहे, आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे, तुमच्या सगळ्यांसाठी आम्ही काहीतरी केलेलं आहे. आज तुमच्या समोर मी मत मागतोय, ते मत मी तुमच्यासाठी काय तरी केलं असेल तर, विकासाचा निधी दिला असेल तर तरच बाबांनो मला मत द्या. हे पण आज तुम्हा सगळ्यांना बंधूंना सांगतो, कारण का कार्यक्रमाला उशीर झालेला आहे, मला जास्त काय बोलायचं नाही, परंतु आज आपल्यामध्ये ज्यांनी ज्यांनी प्रवेश केला त्या सर्वांचा, आमचे पांडुरंग जे असतील त्या सगळ्यांचं निश्चित प्रकारे आज मी अभिनंदन करतो. निश्चित त्यांना एक पक्षामध्ये चांगल्या प्रकारची एक वागणूक दिली जाईल हे पण आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं बंधूंना सांगतो. आज आपल्याला माहित आहे की आपल्याला शेतीच्या पाण्याचा खूप महत्वाचा विषय आहे.
आपल्या भीमा नदीला आपल्याला बांधारे असतील, नीरा नदीच्या विषय असेल, या दोन्ही गोष्टी असतील किंवा आपली जी बावीस गाव आहेत त्या बावीस गावाच्या पाण्याचा प्रश्न असेल, यासाठी निश्चित प्रकारे भविष्यामध्ये काहीतरी आपल्या सर्वांना केलं पाहिजे. जर आपण या गोष्टी केल्या नाही तर निश्चित प्रकारे ही आजची पिढी म्हणाल की आमच्या जुन्या पिढी निश्चित प्रकारे चुकीची होती, या लोकांनी आमच्यासाठी काय केलं नाही. त्यासाठी बंधूंनो, आपल्याला जे लढायचंय, आपल्याला जे करायचंय, विकास आपण रस्ता परत करू, आपण एखादं काम परत करू, पण आलेलं परंतु आपल्याला शेतीच्या पाण्याचं महत्वाचं काम हे भविष्यामध्ये करायचंय. त्यासाठी आपल्या सगळ्यांना माहित आहे युतीचं सरकार तर येणारच आहे. त्यामुळे या युतीच्या सरकारमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये विकासाचा निधी हा जास्तीत जास्त कसा मिळेल, कसा आपल्याला त्याचा फायदा घेता येईल, यासाठी बाबांनी प्रयत्न केलेला आहे. चव्हाण साहेब सांगत होती गोष्ट खरी आहे. बंधूंनो, एवढा विकासाचा निधी आणला, एवढी कामं केली, ही काय बाबांनो जादूची कांडी नाही आहे. विकासाचा निधी आणताना किती मरावं लागतं, किती त्यासाठी झगडावं लागतं, किती पाठपुरावा करावा लागतो, याचे अनेक उदाहरणं आपल्या सगळ्यांना बाबांनो माहित आहे. शिरसोडीचा पूल असू द्या किंवा मला आता कोणावरती टीका टिप्पणी करायचीच नाही, कारण का शेवटी आपण काम केलेलं आहे. भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना काम करायचं आहे. राहिलेली कामं करा, मी म्हणणार नाही की सगळीच कामं झालेली आहेत, परंतु राहिलेली सुद्धा कामं निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपल्या सगळ्यांना करायचे. त्यामुळे मला तुम्ही सगळ्यांची साथ हवी आहे. मला तुम्हाला एक विनंती करायची आहे, तुम्ही सगळेजण एकामेकामध्ये गैरसमज करू नका. तुम्हाला सगळ्यांची गरज आहे. कारण काय होईल, आज तुम्ही सगळेजण एक आहात, तेव्हा काही विरोधक चतुर आहेत, तुमच्या तुमच्यामध्ये गैरसमज निर्माण करतील, तुमच्या तुमच्यामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करतील आणि भांडण लावून स्वतःची पोळी कशी भाजता येईल यासाठी प्रयत्न करतील. या लोकांना त्याची जागा दाखवा. तुमचा गैरसमज एकमेकांमध्ये गैरसमज करू नका. उद्या तुम्ही मतदारासमोर जाताना शेवटी ही गोष्ट खरी आहे, शेवटी काम करणारा माणूस चुकतो.
त्यांचा पराभव अटळ आहे. तुम्ही साथ कुणाला द्यायची हे ठरवा. तुम्ही साथ चुकीच्या माणसाला दिली तर भविष्य काळामध्ये आठ दहा दिवसानंतर पश्चाताप होईल. उद्या तुमची कामं कोण करणार आहे हे मी गेल्या वर्षी डोळ्याने पाहिलंय. पराभव झाला की बॅगा भरून लगेच पुण्याला निघून गेले. अरे तुम्हाला आधार द्यायला कोण होतं? कोण होता आधार द्यायला? आणि उद्या परत कोण आधार देणार आहे मित्रांनो? तुम्ही कार्यकर्ते म्हणून काम करता, खालच्या जनतेचं काम आणलं, त्याने झेंडा दुसरा घेतला तर दुसऱ्या पार्टीचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असतो. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतो, या जिल्हा परिषद गटातल्या सर्व कार्यकर्त्यांना, मतदार बंधू भगिनीला आणि खुद्द या बावडा गावातल्या लोकांना, पंचवीस तीस वर्ष आम्ही राजकारण करतोय, तुम्हाला आम्ही कोणत्या पद्धतीची मदत केली नाही सांगा. बांधावचं भांडण असू द्या, रस्त्यावरल्या घटना असू द्या, कुणाचं देणं घेणं असू द्या, जमिनीचा प्रश्न असू द्या, किंवा बँकेच्या माध्यमातून असू द्या, किंवा इतर कोणत्याही माध्यमात असू द्या, निस्वार्थपणाने आम्ही तुमची सेवा केली. आणि यावेळेस आव्हान करतो, मामा आमदार केला उभा राहिलाय, पण मीच आमदार म्हणून तुम्ही मला आम्हाला मामाला मतदान करा, एवढंच या ठिकाणी आव्हान करतो. घड्याळाचं चिन्ह आहे मामाचं, वीस तारखेला घड्याळाच्या चिन्हासमोर बटन दाबून या ठिकाणी मतदान करावं. त्याचप्रमाणे पाहतोय मी आता दलबदलू कोण आहे हो? सांगा, ते आहे का त्याचे पुढं हिडू द्या. दलबदलू कोण आहे? दलबदलू आम्ही.
असतात. स्वार्थासाठी इकडे तिकडे जातात, निवडणूक तोंडावरती पक्ष बदलायचा.
निवडणुकीच्या तोंडावर पक्षातला गेला.
ती पक्ष बदलतात म्हणजे त्या पक्षाबद्दल फार प्रेम आहे म्हणून नाही, पण त्यांचा स्वार्थ त्याच्यापुढे असतो. पण असे जे काय आयराम गयाराम असतात, इलेक्शन आलं की आयराम गयाराम खूप चलती असते. बऱ्याच वेळा मग आयराम गयारामच पुढे जाण्याचा प्रयत्न करतात. मला वाटतं याची जनता योग्य उत्तर देईल.
आता एक मला चिठ्ठी आली, आज इंदापूर शहरामध्ये एक बॅनर असा लागलाय की त्याच्यामध्ये उमेदवाराचं चित्रच नाही. मामा आपलं चित्र टाकायचं काय? हा, एक बॅनर असा लागलाय की त्याचं चित्रच नाही. अहो कशी मामाची चित्र माणसं मतदान करतील? तुम्ही सरळ सरळ गेला, दादा बरोबर गेला, त्यांनी इकडे मतदान करतोय म्हणतात, परत त्यांनी तिकडून करतो म्हणताय. अशा लोकांना कसं इंदापूर तालुका सुधरेल? ठीक आहे, जायचं तर छाती ठोकपणे कुठे जायचं तिथं आहे, तिकडे गेला आणि तिकडे गेला की काय हिराडी रडीचा डाव खेळायचा आहे. या गोष्टी केल्यामुळं इंदापूर तालुक्यातील सर्व जनतेने ठरवलेलं आहे, दत्ता मामा भरणे हे प्रचंड मताने निवडून येणार आहे. फक्त या बावडा परिसरातील लोकांनी चांगल्या प्रकारचं मतदान मामाला करा आणि विश्वास आमच्यावर ठेवा. जे जे आम्हाला मदत करतील त्यांच्या कुठल्या केसालाही धक्का लागून देणार नाही, आमची जबाबदारी राहील. एवढं त्या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब. यानंतर आपणास मनोगत व्यक्त.
गरज नसली, गरज नव्हती तर पूल कशा पाय दिला होता? पूल ह्याच्यासाठी मामाने त्या ठिकाणी दिला, दादांनी त्या ठिकाणी दिला की करमाळा आणि इंदापूरची आवक जावक वाढावी, ऊसाची वाहतूक जवळ पडावी, त्याचप्रमाणे व्यापार वाढावा. जर व्यापार वाढला तर आमच्या दुकानदाराला त्या ठिकाणी त्याची कमाई होईल, नवीन लोकांना शाळेमध्ये जाण्यासाठी जवळची सुविधा होती आणि अनेक गोष्टी जवळचं अंतर असल्यानंतर अनेक गोष्टी करतात म्हणून त्या ठिकाणी दिला. आता जर जाता जाता जर अजितदादांनी पूल दिला असेल आणि मला सांगितलं असेल की आप्पासाहेब, मी निवडणूक झाल्यानंतर या नीरा भीमा नदीवरच्या बंधाऱ्याला मी सहकार्य करतो, मी ती बंधाऱ्याची हमी घेतो, मी बंधाऱ्याची काय असेल ते तुमच्या ऑटोमॅटिक गेटचे बंधाऱ्याची माहिती घेऊन त्या ठिकाणी तुमचं काम करून देतो. तर मी काय निर्णय घ्यायला पाहिजे होता? मी पाच वर्ष त्यासाठी झगडतोय. आज मामाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचे ऑपरेशन झाले. एक उदाहरण सांगतो की माझ्या सख्या मामीचं सुद्धा गुडघ्याचं ऑपरेशन या ठिकाणी मामाने केलेलं आहे मागल्या एक दोन तीन महिन्यापूर्वी. म्हणजे आरोग्याच्या सेवा या तालुक्यातल्या लोकांना मिळा मिळाल्या पाहिजेत, यासाठी कुणाची धडपड असते. आणि विषय एक लक्षात घ्या, जेवढा महामारीचा काळ या परिसरामध्ये आला होता, या महामारीच्या काळामध्ये कुणाला बेड मिळत नव्हतं, बाहेर दुकानं बंद होती, अन्नधान्य मिळत नव्हतं, त्या त्यानंतर इंजेक्शन पाहिजे होती रेमडेसिवीरची, ती मिळत नव्हती. तशा प्रसंगामध्ये या उमेदवारानं तुम्हाला मदत केली का? पहिलं किट कुणाचं आलं? पहिलं किट माझं आलंय. बरोबर आहे का ना? दादा बरोबर आहे का? दादाने परत मामाला सांगितलं आणि मामाचं किट बी माझ्यापेक्षा जास्त मोठा आला असेल, कारण ते आमदार होते. पण आलं का नाही किट? मग दुसरं आलं का किट? अरे का आपण मरायच्या उमरट्या होतो, गोरगरीब जनतेला पाऊल बाहेर पाऊल टाका येत नव्हतं. तुमच्याकडे चार चार कारखाने आहे म्हणता, काय करायचं त्या कारखान्याला, काय करायचं तुमच्या दौलतीला? या भागातल्या लोकांचा तुम्ही जीव वाचवू शकत नाही, एखाद्या डॉक्टरला फोन करू शकत नाही, एखादी खाट देऊ शकत नाही, तुम्ही अन्नधान्य देऊ शकत नाही. वीस वीस वर्ष तुम्ही राजकारण करता. माझा तुम्हाला आव्हान आहे की का तुम्ही दिलं नाही? मी टीका करण्यासाठी बावड्यामध्ये आलो नाही, जनतेला माहित पाहिजे.
ध्यानात ठेवा, उद्या इंदापूरला विकास केला ना ही सगळ्याची जात दिशा बोलण्याचं कारणाचं काही त्यांचं कारण नाही. पण ती जर तशा पद्धतीने करत असतील तर उद्या येणाऱ्या वीस तारखेला मामाच्या चिन्हासमोरचं घड्याळाचं बटन दाबून मामाला तिसऱ्यांदा विधानसभेत पाठवा, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि माझं दोन शब्दाचं भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय राष्ट्रवादी.
धन्यवाद.
घालायचंय का खुरपान करायचंय का युरिया घालायची? दोन टनाने हाणलेलं पंचवीस टन पंचवीस हजार टन ऊस मात्र इथं यांचा गोळा जातो मामा. त्याच्यावर ह्यांचं चाललंय, ह्यांनी म्हणायचं मलिदा गँग, मामा मलिदा गँगच्या. अरे बाबा, तू मलिदा खाल्ला, वीस वर्ष आपण मंत्रिपदा होता. मामाने जी दहा वर्षात केलं ते आपण वीस वर्षात करू शकलो नाही. ह्या नरसिंहपूरला दहाव्याच्या विधीला जायचं असेल तर इथनं लोकांना अकलूजला जावं तर संगमला जाऊन नरसिंहपूरला विधीला यावं लागत होतं. इंदापूरच्या लोकांना टेंभुर्णीला जाऊन संगमला यावं लागत होतं. मग दहाव्याच्या विधी ही अवस्था दहा वर्षापूर्वीची होती. ज्यावेळेस मामा जिल्हा परिषदचा अध्यक्ष झाले ना तेव्हाच तालुक्याची सुधारणा झाली. त्यानंतर ह्यांनी काय माहिती नुसतं बॉडीगार्ड, कुठलाही मुख्यमंत्री आला की मान वर काढायचे बगळ्यासारखी त्यांनी, आणि त्यात फोटो काढायचा. आणि काय म्हणे, मी मुख्यमंत्री पदाच्या शर्यत पत्रकारांना कुठं टीव्हीला बातमी लावायची, हर्षवर्धन पाटील मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत. कुठल्या बी देवाला तिकडं पंढरपूरची वारी असली की हायच पाहून आमच्या मुंडकवर काढलेलं तिथं. पण तिथं त्यांनी त्यांना माहीत नव्हतं. अहो मी स्वतः ह्या मसोबाला जेवायला जात होतो मोटरसायकल युक्तीवर, तिथनं जेवण आलो ना घरी परत मला भूक लागायची. इतकी अवस्था या रोडची होती. आणि आज काय करतात, खड्डा पडला कुठंतरी एखाद्या रोडवर कुत्रच उकारतंय डांबरी. संजय भाया त्यांच्या भाषणात सांगितलं, संजय भाया शेवटच्या सभेपर्यंत ते कुठलं कुत्र रोड उकारतंय ते मला जाहीर करून सांगा, नाव काढा त्या कुत्र्याचं, कोणचं कुत्र आहे तुमचं ते. त्याचं शेवटच्या सभेत दोन पायाचं असेल, चार पायाचं कुत्र्याला तर काय रोड उकरत नाही, पण ते दोन पायाचं आहे त्याचं नाव तुम्ही जाहीर करायचं. शेवटच्या सभेवर तर हुडकून काढा त्याला. येणाऱ्या वीस तारखेला मामाच्या घड्याळासमोरचा असं बटन दाबा, त्या दोन्ही बी उमेदवाराला परत तलब झाली नाही पाहिजे उभं राहायची. मी का सांगतो, ह्यांनी कधी नाद मामाचा केला नाही. मामाने ज्या वेळेस या पाच वर्षात सहा हजार कोटीचा निधी आणून विकास केला, अहो कुठलंही डांबरीकरण, पिण्याची योजना असेल, सभामंडप असेल तालुक्यातलं, चव्हाण साहेब तालुक्यातलं कुठलंच काम शिल्लक नाही. आणि विरोधक काय करतात, खड्डा पडला यांना, यांना आरोप करण्याशिवाय दुसरा काय सांगता येणार नाही, विकासावर बोलत नाही. आणि आज तर काय धरलंय मामा त्यांनी, जातीव बोलायचं. दुसरा काय मराठ्याचा दिस कळत नसते. त्यांनी तर काय सांगितलं, मामाच्या पायाखालची वाळू सरकाय लागली म्हणून साडी वाटपाचा कार्यक्रम केला आणि ती साडी वीस रुपयाची होती. अहो रुमाल तर वीस रुपयाचा येतो का, आपली दानत होती. मामाने वीस रुपयाची वाटली तर आपण दहाची वाटायची होती, ती आपली दानत नाही. अहो कोरोनाच्या काळात कुठली निवडणूक होती मला तुम्ही सांगावं. अहो राज्यातला पहिला जर पालकमंत्री कोण असेल तर त्याचं नाव होतं दत्ता मामा भरणे. कोरोनाचं किट घालून हॉस्पिटलमध्ये जाणारा पहिला पालकमंत्री होता, कोरोना पेशंटला भेटणारा पहिला पालकमंत्री होता, त्याचं नाव होतं दत्ता मामा भरणे. त्यावेळेस कुठली निवडणूक होती, लोकांच्या हाताला तीन तीन महिने गोरगरिबाच्या कामधंदा नव्हता. कोरोना काळात सगळं ठप्प व्यवसाय झाला होता. त्यावेळेस दत्ता मामा भरणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी किराणा मालाचं किट प्रत्येक गावात जाऊन गोरगरिबाच्या घरी पोच करण्याचं काम केलं. त्यावेळेस कुठली निवडणूक होती? ह्या महाशयाजवळ चार कारखाने होते, चार. अहो एक किलोवर तर साखर यांनी फुकाट वाटाय पाहिजे होते. माने दादाजवळ दूध संघ होता, सोन्यासारखा एवढा मोठा दूध संघ होता. त्यांनी चहा पावडर आणि एक पिशवी तरी पावशेरची दुधाची वाटायची होती, म्हणून त्यांना मत मागायचा अधिकार आज झाला असता. ज्या ज्या सुखात गोरगरिबाच्या दुःखात जाणारा माणूस भरणे बाबा आहे, त्यांना नावं ठेवण्याचं काम करायचा, त्यांच्यावर टीका करण्याचे काम करायचे. त्यांनी पुढे जाऊन काय टीका केली? मुलीनं मुलांनी आपल्या उमेदवारांनी हर्षवर्धन पाटलांनी तिघांनी मामाने म्हणली गाडी घेतली बंगला बांधायचा. अहो एकोणीसशे एकोणसत्तर साली गाडी तर माडी चालवणार राम भरणे मामा आहे. तुमची पंच्याण्णवच्या अगोदरची परिस्थिती काय होती? एक एस डी गाडी राखेल होतो इंदापूर आतलं आपण हा फिरलेला माणूस मी स्वतः बघितलेला आहे, तुम्ही तर सगळ्यांनी बघितलेलाच आहे. काय ह्याच्या अवकात मामा टीका करायची? अहो काय वाटतं ती टीका करायची? प्रत्येक वेळेस यांनी काय काळ्या गायचं तूप आणून परपंच केलाय का? मुंबईत घर, पुण्यात घर, इंदापूरमध्ये घर, शहाजीबागेत घर, बावड्यात घर. अहो कुठली संपत्ती आणली तुम्ही? तुम्हीच काय काळ्या गायचं तूप विकून परपंच केला का? इथलं दोन कारखाने संपवलं, स्वतःच खाजगी बार्शी तालुक्यात तुम्ही दोन कारखाने काढल्या, कुठून आणलं पैसे? हितलीच बेरिंग, हितलीच मोटार, बार्शीला हितल्या नावावर निराभिमाच्या बिल फाटतंय, इंदापूरच्या नावावर बिल फाटतंय, आणि तिथं दोन मत सुखात त्याचा कारभार चाललाय. स्वतःच्या दोन कारखाने संस्था थाटामाटात चालू आहे. अहो मामाचा म्हणले काय एलसी गाडी घेतली, अहो मामाच्या जायक्या कांडे ऐकलं तर ती गाडी बंगला होईल की हो. ह्याला माहित नाही मामाचा ऊस किती आहे काय किती आहे ते. वीस हजार टन जाणारा ऊस आहे, तुमच्या अख्ख्या फॅमिलीचा वीस हजार टन ऊस जात नाही, पण त्यांचा बिनखर्ची मामा ऊस आहे बरं का. कसा ऊस बिनखर्ची आहे? इथं दोन दोन टनांनी.
हा शाश्वत पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी या बावीस गावातील आणि खडकवासला माध्यमातून असणाऱ्या शेतकऱ्यांना एकत्र केलं आणि या शेतकऱ्यांच्या वाचा फोडण्यासाठी पुण्यात शहराचं सांडपाण्याचं जे पाच टीएमसीचं पाणी इंदा या उजनी धरणातून शेटफळगडे या ठिकाणी उचलून या बावीस गावाचा पाण्याचा प्रश्न सुटणार होता. एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून आपण भूलथापांना बळी पडलो. कांडी दाबल्या, आठमाई पाणी, बारमाही पाणी, फक्त भूलथापा होत्या. परंतु हा माणूस सामान्य माणूस, हा देव माणूस म्हणून तालुक्याला लाभला आणि त्यांनी पाच टी पाच टीएमसीचं पाणी उजनी धरणातून शेटफळगडे या ठिकाणी योजना मंजूर करून घेतली. ही योजना आपल्या तालुक्यातील काही नेते मंडळीला बघवली नाही. योजना झाली, या बावीस गावातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न सुटला तर आपलं राजकारण संपल. आपल्याला या लोकांच्या दारामध्ये जाता येणार नाही. दहा दहा आठ आठ दहा दहा इलेक्शन झाले तर आपण परत आमदार होणार नाही. या भीतीने सोलापूर जिल्ह्यातील काही नेते मंडळीला हाताशी धरलं, काही लोकांना सुपारी दिली आणि दत्तामामा भरणेंच्या विरोधामध्ये सोलापूर जिल्ह्यातील नेते मंडळी, आमदार आणि काही सुपारीबाज नेत्यांना सुपारी देऊन या योजना रद्द करण्यासाठी जिवंतपणे या नेत्याच्या प्रेतेला भोजनीमध्ये बुडवण्याचं काम केलं. याचा जो शाप आहे हा शाप पुढील उमेदवाराला लागणार आहे. बावीस गावातील लोकांचा, शेतकऱ्यांचा तळतळाट या व्यक्तीला लागणार आहे की ज्यांना ही पाणी योजना हाणून पाडली. आणि म्हणून बंधूंनो मला सांगायचंय, या तालुक्याचा सर्वांगीण विकास करत असताना आपल्याला दत्तामामाच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहायचंय. मी जास्त वेळ घेणार नाही, पण समोर बसलेला हा बहादर कार्यकर्ता आहे. या पुढच्या पार्टीच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. गावोगावच्या सभेमध्ये कार्यकर्त्यांना शिवीगाळी करण्याचं माईकवरने काम करतात. माणूस कधी भांडायला उठतो तुम्हाला माहित आहे, कधी पराभव पुढे दिसायला लागला की माणूस शिव्यागाळी करतो. अशी पद्धत ह्या समोरच्या उमेदवाराची झालेली आहे. बंधूंनो, कार्यकर्ता म्हणून आपल्याला सर्वांना अतिशय राहिलेले चार दिवस रक्ताचं पाणी करून उभं राहायचं आहे. या काळामध्ये मला सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपल्या पक्षाने प्रत्येक कार्यकर्त्याला, बूथ एजंटला वोटिंग मशीनचा डेमो दिलेला आहे. घराघरामध्ये जाऊन आपल्या नेत्याचं चिन्ह पोहोचवायचं आहे. दोन मशीन आहेत, आपली लोक चुकतील, चुकून एखाद्याला मतदान इकडे ते. भारतीय बँकेचे संचालक सन्माननीय आप्पासाहेबजी जगदाळे, व्यासपीठावर उपस्थित युवकचे राष्ट्रीय अध्यक्ष चव्हाण साहेब, प्रशांत बापू आणि सन्माननीय व्यासपीठ उपस्थित सर्व बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, आतापर्यंत बऱ्याच वक्त्याची भाषणं झाली. या तालुक्याच्या बाजूला उमेदवाराची जर आपण माहिती पाहिली तर तीन उमेदवार असे उभे आहेत. एका बाजूला सर्वसामान्य जनतेच्या, सर्व दीनदलितांच्या, सर्व जाती धर्माच्या माणसांना बरोबर घेऊन जाणारा उमेदवार आणि दुसऱ्या बाजूला सत्तेची मस्ती आणि पैशाची मस्ती असणारा उमेदवार.
अशा पद्धतीची लढाई आहे. धनशक्ती विरुद्ध सामान्य जनतेची जनशक्तीची ही लढाई आहे. आणि म्हणून या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या तालुक्यामध्ये गेल्या सहा पाच वर्षामध्ये सहा हजार कोटीचा विकास केला. बंधूंनो, मी जास्त वेळ घेणार नाही, मला दोनच मिनिट दिलेले आहे. पण मी या तालुक्यामध्ये गेल्या वीस वर्षामध्ये ज्या ज्या विकास योजना झाल्या, तालुक्यामध्ये कशा पद्धतीने विकास झाला आणि आताच्या दहा वर्षामध्ये झालेला विकासाचा जर आराखडा मांडला, शेटफळगडेपासून निरा नरसिंहपूर पर्यंत आपल्याला एक तासामध्ये चाळीस मिनिटामध्ये जाता येतं. इकडं उद्धट तावशीपासून भीमानगरला किंवा निरा नरसिंहपूरला यायचं बीकेबी यांनी म्हटलं तर आपण तीस चाळीस मिनिटामध्ये येतो. अरे तालुक्याच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातून आपण जायचं म्हटलं, दळणवळणाच्या सुविधा जर निर्माण केल्या असतील ते दत्ता मामाच्या माध्यमातून झाल्या. बंधूंनो, विचार करण्याची वेळ आलेली आहे. भूलतापाला बळी पडायचं नाही, लबाड माणसाच्या संगतीला जायचं नाही आणि येणाऱ्या काळामध्ये विकासाच्या बाजूने जायचंय. मी बावीस गावाचा पाणी प्रश्न या ठिकाणी मांडतो. बावीस गावाचा पाणी प्रश्न मांडत असताना इंदापूर तालुका कृती शेतकरी कृती संघर्ष समिती स्थापन केलं आणि दत्ता मामाने त्याचं अध्यक्षपद माझ्याकडे दिलं. आम्हा सर्व गावात बावीस गावातील शेतकऱ्यांना एकत्र बोलावलं आणि सांगितलं की आपल्या या बारमाही गाव बावीस गावाचा पाणी प्रश्न मिटवायचा असेल तर आपल्याला संघटित झालं पाहिजे. या राज्याचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब होते, या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादाच्या माध्यमातून आपल्याला या बावीस गावाच्या.
Maharashtra Police News चोवीस साठी निरा नरसिंहपूर प्रतिनिधी बाळासाहेब सुतार. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.